नमस्कार, मी अश्विनी Swamidnya-fashion designer या माझ्या चॅनल तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे की चौरंग वस्त्र किंवा चौरंग कवरही म्हणू शकता. त्याचा हा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते. या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा चौरंग वस्त्र किंवा कवर असंही म्हणू शकता. छान असं रेडी झालेलं आहे. सगळ्या साईडने व्यवस्थित प्लेट करून मी हा इथे चौरंग वस्त्र रेडी केलेला आहे. आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. आता तिसरा गुरुवार येणार आहे. तर तुम्ही चौरंगाला चौरंगावर टाकण्यासाठी तुम्ही हे असं वस्त्र पण छान व्यवस्थित असं शिवू शकता. हे तुम्ही कुठेही यूज करू शकता. डायनिंग टेबल, टिपवाईवर पण यूज करू शकता. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी तुम्ही बघू शकता अस्तर अस्तर आणि मेन फॅब्रिक मी इथे कट करून घेतलेला आहे. स्क्वेअर पॅटर्नमध्ये, चौकोन पॅटर्नमध्ये मी ते कटिंग करून घेतलेलं आहे. तर ही साधारणतः उंची आणि लांबी याची सतरा बाय सतराची आहे. कारण माझा चौरंग हा सोळा इंचा सोळाचा आहे. त्याच्यामध्ये एक एक इंच मी एक्स्ट्रा करून घेतलेला आहे. तुम्हाला जर कमी वाटत असेल तर तुम्ही दीड दीड इंच पण एक्स्ट्रा करू शकता. तर आता याच्यामध्ये मी पूर्णपणे सगळ्या बाजूने आपण चौकोनी शिलाई करून घेऊया एक एक इंचावर. आणि एक साईडला आपल्याला कपडा थोडासा ओपन ठेवायचा आहे. तुम्ही आता बघू शकता एक एक इंचावर आपण शिलाई करून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता सगळ्या साईडने आपली शिलाई व्यवस्थित करून झालेली आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जसं एक साईडची बाजू आपण ओपन ठेवली होती त्यामध्ये आपण पूर्ण कपडा आतम आतमधला जो कपडा आहे तो पूर्ण बाहेर काढणार आहोत. व्यवस्थित असा पलटी करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कपडा जर तुमचा खूप कडक असेल तर तुम्ही आतल्या साईडने छोटे छोटे कट्स दिले तरीही चालेल. कट दिल्यावर व्यवस्थित असा कपडा बाहेर येतो, व्यवस्थित फिनिशिंग दिसते. जे कोपरे आहेत ते कशाच्या तरी साह्याने बाहेर का बाहेर काढून घ्यायचे किंवा आतमध्ये कट थोडासा कट दिल्यावर पण ते व्यवस्थित असे बाहेर येतात. आता इथे आपला पूर्ण असा हा स्क्वेअर इथे रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण जी ओपन बाजू ठेवली होती त्या ओपन बाजूला जी ओपन बाजू ठेवली होती तो कपडा आपण आतमध्ये फोल्ड करून तिथे शिलाई करणार आहोत आणि पूर्ण स्क्वेअरच्या साईडने आपण व्यवस्थित अशी दापटीप देणार आहोत. हा कपडा पण करताना व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करायचा, जेणेकरून धागा वगैरे दिसला नाही पाहिजे.
तुम्ही बघू शकता दाबटीप दिल्यावर एकदम छान असा आपला कपडा रेडी झालेला आहे. एकदम फिनिशिंगमध्ये आपला स्क्वेअर पूर्णपणे रेडी झालेला आहे. तर आता इथे मी याच्यावर लेस लावणार आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा ब्रॉड लेस लावायची असेल तर तुम्ही ती पण लावू शकता. जर छोटी लावायची असेल तरीही चालेल, पण चौरंग वस्त्राला ब्रॉड लेस असेल तर छान दिसते. तर इथे मी आतमध्ये एक स्क्वेअर ड्रॉ करून घेतलेला आहे. तर हा स्क्वेअर मी आतमध्ये दोन दोन इंचावर दोन दोन इंच कपडा सोडून आतमध्ये हा स्क्वेअर ड्रॉ करून घेतलेला आहे, जेणेकरून जो जी आपली लेस आहे ती व्यवस्थित त्या स्क्वेअरमध्ये बसेल. तर ही गोल्डन लेस, शक्यतो गोल्डन लेसच छान दिसते. ही गोल्डन लेस याच्यावर मी पूर्णपणे दोन्ही साईडकडून शिलाई करून घेते. शिलाई आपल्याला दोन्ही साईडने करायची आहे, लेसच्या दोन्ही साईडने. जेव्हा कोपरा येतो त्या कोपऱ्यावर पण व्यवस्थित असं फोल्ड करून शिलाई करून घ्यायची, जेणेकरून तिथे फुगा वगैरे दिसणार नाही. आता तुम्ही बघू शकता इथे आपला आतमध्ये लेस पूर्णपणे लावून झालेली आहे. जर तुम्हाला खालून प्लेट्स वगैरे नसतील आवडत तर तुम्ही एवढं पण ठेवू शकता, असा चौरस कपडा ठेवू शकता. आता इथे मी अखंड कपडा कट करून घेतलेला आहे. तर याची उंची मी साडेसातची ठेवली आहे. आता आपल्याला याच्या प्लेट करायच्या आहे. साडेसातची उंची ठेवलेली आहे, कारण चौरंगाची उंची माझी सातची आहे, तर त्याच्यामध्ये फक्त मी एक्स्ट्रा अर्धा इंच घेतलेला आहे. खालच्या साईडने गोट असल्यामुळे खालून आपल्याला कोणतीही फिनिशिंग करायची गरज नाही. जर तुमच्या खालच्या साईडने गोट वगैरे नसेल, धागा निघत असेल तर तुम्ही दीड दीड इंच एक्स्ट्रा करून घ्या, जेणेकरून वर अर्धा अर्धा इंच वर जाईल आणि खालच्या साईडने डबल फोल्डिंग करून तिथे एक इंच जाईल. अशा पद्धतीने तुम्ही दीड इंच पण घेऊ शकता. आता इथे मी एक एक इंचावर किंवा अर्ध्या अर्ध्या इंचावर प्लेट करून घेते. प्लेटला खूप सारा कपडा लागतो. चौरंग वस्त्र शिवायला थोडा कमी दोन ते अडीच मीटर कपडा लागतो. आता इथे आपण जो स्क्वेअर आपला पूर्ण रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता छान अशा प्लेट पडलेल्या आहेत. आता या सगळ्या प्लेट प्लेटचा जो कपडा आहे तो आपण व्यवस्थित असा जो खाली स्क्वेअर आहे त्या ठिकाणी क का जो काट आहे साईड साईडने साईड साईडने आपल्याला हे लावून घे शिलाई करून घ्यायचं आहे. तर आपल्या प्लेटचं जे फॅब्रिक आहे ते खालच्या स्क्वेअरवर उलट्या साईडने ठेवून तिथे आपल्याला एक एक इंचावर शिलाई करायची आहे. अर्ध्या अर्ध्या इंचावर करू नका, कारण जेणेकरून चौरंगावर जेव्हा आपण टाकतो तेव्हा त्याचे जे कोपरे असतात त्याच्यामुळे कधी कधी कपडा तिथे फसकतो. त्याच्यामुळे एक एक इंचावर इथे आपण शिलाई करूया. तुम्ही बघू शकता कट टू कट कोपऱ्यावर घेऊन आपण एक एक इंचावर शिलाई करणार आहोत.
जे कोपरे असतात तिथे डबल शिलाई करून घ्यायची, जेणेकरून फाटणार वगैरे नाही. तर मी एक एक इंचावर शिलाई करून घेते, तुम्ही बघू शकता. आता आपला सगळ्या साईडने व्यवस्थित असा हा कपडा, प्लेटचा कपडा लावून झालेला आहे. हे चौरंग वस्त्र तुम्ही टिपवाय वगैरे वगैरे याच्यावर पण तुम्ही यूज करू शकता. आता तुम्ही बघू शकता सगळ्या साईडने छान असा आपला चौरंग वस्त्र इथे रेडी झालेला आहे. मला हे थोडंसं कमी वाटतं, त्याच्यामुळे मी ह्या साईडने इथे छोटी छोटी लेस लावून घेते, जेणेकरून <clears throat> चौरंग वस्त्र अजून ॲक्टिव्ह दिसेल, अजून छान दिसेल. तिथे मी छोटीशी लेस घेतलेली आहे. आता याच्यावर कडेकडेने मी इथे गोल्डन लेस लावून घेते. जर तुम्हाला फॅब्रिक पेंटिंग वगैरे येत असेल तर तुम्ही मध्ये स्वस्तिक पण काढू शकता किंवा लेसने पण स्वस्तिक काढू शकता. तिथे कडीने मी तुम्ही बघू शकता छान अशी छोटीशी लेस लावते, जेणे अजून आपलं चौरंग वस्त्र ॲक्टिव्ह दिसेल. जर तुम्हाला ब्रॉडच लेस लागत असेल तर तुम्ही अशीच डबल पण यूज करू शकता, मध्ये एक एक इंचाच्या अंतरावर पण लावू शकता. तर इथे मी पूर्णपणे सगळ्या साईडने स्क्वेअरने शिलाई करून घेते. आता तुम्ही बघू शकता छान अशी आपली इथे लेस लावून झालेली आहे. आपलं चौरंग वस्त्र इथे रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मागच्या साईडने पण.